नमस्कार शेतकरी बंधूंनो, मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मी राजभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, बऱ्यापैकी राज्यामध्ये थंडीने आपला जोर पकडलेला आहे आणि मित्रांनो, ही थंडी संपूर्ण डिसेंबर आणि जानेवारीपर्यंत टिकणार आहे, हे आपण सातत्याने सांगितलेले आहे. मित्रांनो, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात काही प्रमाणात ढगाळ वातावरण उत्तरेकड उत्तरेकडील राज्याच्या परिणाम म्हणून, डब्ल्यू डीचा परिणाम म्हणून होईल, परंतु त्यातून कुठेही आपल्याला पाऊस मिळणार नाही. त्यामुळे पावसाबद्दल मित्रांनो निश्चिंत राहा एवढंच. परंतु मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर हा पॅसिफिक महासागर आहे, जो की जगातला सर्वात मोठा महासागर आहे, ज्याने जगातील चाळीस टक्के भूभाग पाण्याने व्यापलेला आहे आणि जागतिक हवामानावर याची खूप मोठी भूमिका आहे. म्हणून थोडक्यात सध्या या ठिकाणची जी कंडिशन आहे ही लाला लालिना कंडिशन आहे आणि लालिना कंडिशन असण्या कारणानं संपूर्ण उत्तर गोलार्धमध्ये प्रचंड प्रमाणात थंडीची लाट आलेली आहे, थंडी येत आहे. अगदी त्याचा परिणाम आपल्या भारतीय हवामानावर सुद्धा होत आहे. मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर प्रशांत महासागर हा मार्च दोन हजार सव्वीस पासून अल्लिनोकडे झुकत आहे. अल्लिनो त्या ठिकाणी उद्भवत आहे आणि त्यामुळे परत एकदा जागतिक हवामानावर हा खूप मोठा परिणाम हा घटक करणार आहे. जागतिक तापमान आणि आर्द्रता त्यामुळे वाढून मोठ्या प्रमाणावर त्याचा इफेक्ट हवामानावर होऊ शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर आपला जगातील तिसरा मोठा समुद्र हिंदी महासागर, त्याची भूमिका मित्रांनो आपण या ठिकाणी समजून घेऊ. मित्रांनो, <coughs> सॉरी, हा इंडियन ओशन म्हणजेच हिंदी महासागर आहे. हा सुद्धा जगातील तिसरा मोठा समुद्र आहे. त्यामुळे जरी प्रशांत महासागराने, पॅसिफिक महासागराने भारतीय हवामानाला धोका दिला तरीसुद्धा आपला इंडियन ओशन हा कशा पद्धतीने आपली भूमिका बजावतो <coughs> त्या काळात, सॉरी, हे पाहणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, इंडियन ओशन म्हणजे I O D या कालखंडात I O डीची भूमिका कशी असेल हे समजून घेणे, कारण I O D म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पश्चिम भाग आहे, या ठिकाणीचं पाणी उष्ण होणे, उबदार होणे आणि भारतात पाऊस देणे. त्यानंतर याला सकारात्मक I O D म्हणतात. मित्रांनो, नकारात्मक I O D म्हणजे या ठिकाणचं पाणी उष्ण होणे, उबदार होणे आणि या भागात तो काय करतो, पाऊस देतो. त्यामुळे <coughs> सॉरी मित्रांनो, आणि तटस्थ म्हणजे सर या सर्व भूमिका आपण आज स्पष्ट करून घेऊ. त्यामुळे ते आकृतीसह या भूमिका आहेत. निगेटिव्ह मित्रांनो, हा तो सर्वप्रथम आय डीचा संदर्भातला आलेख, ताजा आलेख आपल्या हाती लागलेला आहे. मित्रांनो, सध्या I D हा नकारात्मक आहे. अगदी वन पॉईंट नाईन्टी सेवन अंश सेल्सिअस एवढं खाली. मित्रांनो, हा जो भाग तुम्हाला खाल्ला दिसतो हा निगेटिव्ह I D आपल्याला दर्शवतो आणि निगेटिव्ह I डीचा कालखंड होता म्हणून मित्रांनो इंडोनेशिया, सुमात्रा, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका या ठिकाणी प्रचंड प्रमाणात पाऊस पडला आणि मोठ्या प्रमाणावर पूर आणि चक्रीवादळ निर्माण झाले. यामध्ये सिनियार आणि टिटवा या चक्रीवादळाने मोठ्या प्रमाणावर विध्वंस केला, हे आपण मागील हप्त्यात, मागील आठवड्यामध्ये पाहिलेलं आहे. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी आता हा निगेटिव्ह टप्पा जो आहे तो नकारात्मकचा टप्प्याचा शेवट होत आहे, अगदी plus zero point zero nine. त्यामुळं आता हा तटस्थतेकडे जात आहे. लक्षात घ्या, हा नकारात्मककडून तटस्थतेकडे या आयडीची वाटचाल होत आहे. मित्रांनो, <clears throat> आपण जे पाठीमागे पाहिलं की पॉझिटिव्ह I D म्हणजे काय हे समजून जर घेतलं आणि पॉझिटिव्ह I डीचा इफेक्ट आपल्या भारतीय भूखंडावर कसा होतो हे आपण नीट समजून घेऊ. मित्रांनो, अल्निनोच्या कंडिशनमध्ये याची भूमिका फार महत्त्वाची असणार आहे. जर अल्निनो प्रशांत महासागरामध्ये जर सक्रिय असेल आणि पॉझिटिव्ह I D जर हिंदी महासागरात सक्रिय असेल तर मित्रांनो आपल्याला फारशी काळजी करण्याचं कारण नाही. तर कशा पद्धतीने पाऊस पडतो हे पहा. या ठिकाणी उबदार पाणी तुम्हाला वर जाताना दिसतंय, ढग होत आहेत आणि भारतीय भूमीवर त्याचं मोठ्या प्रमाणावर पावसात रूपांतर होतं. अगदी संपूर्ण यामध्ये आफ्रिका खंडाचा पूर्व भाग सुद्धा आला, त्यानंतर पश्चिम आशियातील काही राष्ट्र आहेत त्यामध्ये सुद्धा पाऊस पडतो, कारण तिकडं त्या ठिकाणी काही चक्रीवादळ जातात आणि त्या भागातही पाऊस पडतात, पाकिस्तानमध्ये पाऊस पडतात. म्हणजे हे संपूर्ण भारतीय भूखंडावर पॉझिटिव्ह आयोडीचा अतिशय सकारात्मक परिणाम आपल्याला होतो. आणि हे हे जर अल्निनो कंडिशन प्रशांत महासागरात सक्रिय असताना जर घडलं तर निश्चित आपल्याला पाऊस राहील, यात कुठे दुमत नाही. परंतु याच्यावर आपण सातत्याने लक्ष ठेवून राहणार आहोत. मित्रांनो, निगेटिव्ह I D काय आहे हे सुद्धा आपल्याला समजून घेणे गरजेचं आहे. निगेटिव्ह लक्षात घ्या, या ठिकाणी म्हणजे ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया, सुमात्रा या भागात मोठ्या प्रमाणावर निगेटिव्ह आयोडीच्या कालखंडात पाऊस पडत असतो आणि त्याचा अनुभव मागील महिन्यात डिसेंबरमध्ये आपण घेतलेला आहे. सेनियार आणि टिटवा नावाच्या चक्रीवादळाने या ठिकाणी धुमाकूळ घातला होता, कारण निगेटिव्ह आयोडीच्या पार्श्वभूमीवर या भागात प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, लक्षात घ्या. आणि मग याचा उलट परिणाम भारतावर होतो. निगेटिव्ह आयोडी जर असेल तर भारतावर पाऊस पडत नाही, लक्षात घ्या. आणि जर अल्निनोच्या पार्श्वभूमीवर इंडियन डायपोल, इंडियन ओशन म्हणजे जे आपण हिंदी महासागरातला जो आयोडी आहे हा जर निगेटिव्ह राहिला तर मित्रांनो आयोडी निगेटिव्ह, त्यानंतर अल्निनो या सर्व पार्श्वभूमीवर भारतासाठी धोक्याची घंटा असते. म्हणून सध्या आपल्याला प्रशांत महासागरातली जी भूमिका आहे ती तर महत्त्वाचीच आहेच आहे, परंतु येणाऱ्या मार्चनंतर आयोडीची भूमिका काय असेल याकडे आपल्याला सातत्याने लक्ष ठेवावं लागेल. आणि ते लक्ष मित्रांनो आमच्यासारख्या छोट्याशी हवामान अभ्यासकाचं निश्चित आहे, त्यात कुठे दुमत नाही. मित्रांनो हा निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह नाही आणि नाही सॉरी पॉझिटिव्ह नाही आणि निगेटिव्ह नाही, हा नॅचरल कंडिशन ज्याला आपण तटस्थ म्हणू, या कंडिशनमध्ये मित्रांनो फारसा इफेक्ट भारतीय भागावर होत नाही, ऑस्ट्रेलियावर होत नाही, इतर ठिकाणी होत नाही, परंतु काही प्रमाणात या भागात ऑस्ट्रेलियाच्या भागात पाऊस पडू शकतो. त्याचा इफेक्ट म्हणावा तेवढा तटस्थतेचा भारतावर होत नाही, लक्षात घ्या. हे सर्व गोष्टी पाहत असताना आपल्याला निश्चित येणाऱ्या काळात काय भूमिका असेल आयोडीची हे सतत पाहणं गरजेचं आहे. सातत्याने आपण यावर लक्ष ठेवून आहोत. सध्या आयोडी हा नकारात्मकतेच्या शेवटचा टप्पा गाठत आहे आणि येणाऱ्या काळात तो तटस्थ होत आहे आणि तटस्थ नंतर त्याची भूमिका पॉझिटिव्ह असेल का निगेटिव्ह असेल हे पाहणे अतिशय इंटरेस्टिंग आहे. आणि मित्रांनो त्यावरच खऱ्या अर्थानं येणारा दक्षिण पश्चिम मान्सून दोन हजार सव्वीसचा अवलंबून असेल, एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद.